shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. एकादशीच्या सणाला सनातन धर्मात अनन्यसाधारण महत्त्व आहे. वास्तविक वर्षातील प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येतात. एकादशी व्रत नियमितपणे महिन्यातून फक्त दोनदा आणि वर्षातील तीनशे पासष्ट दिवसात फक्त चोवीस वेळाच करावे लागते. धार्मिक मान्यतेनुसार एकादशीची तिथी भगवान विष्णूंना समर्पित आहे. यासोबतच एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची विधिपूर्वक पूजा केली जाते आणि पितृपक्षात येणाऱ्या एकादशीला इंदिरा एकादशी किंवा पितृ एकादशी या नावाने सुद्धा ओळखतात. या एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंसोबतच पितरांची पूजा करण्याची परंपरा आहे. या दिवशी उपवास करणाऱ्यांना भगवान विष्णू त्यांच्या पूर्वजांचा सर्व पापांचा नाश करतात अशी धार्मिक श्रद्धा आहे. यासोबतच त्यांना मोक्ष मिळतो, त्यामुळे या दिवशी उपवास केल्याने पितृही प्रसन्न होतात. पण प्रत्येकालाच हे व्रत करणं, उपवास करणं शक्य नाही. त्यामुळे घरामध्ये काही सेवा व उपाय करूनही तुम्ही या व्रताची संपूर्ण फलश्रुती मिळवू शकता. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये आज आलेल्या इंदिरा एकादशीच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी घरातून ही एक वस्तू फेकून द्यायची आहे. ही वस्तू घरातून फेकून दिल्यामुळे तुमच्या घरात असलेलं दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल, तुमचा पितृ दोष नष्ट होईल आणि तुमच्या घराची, मुलांची, पतीची भरभरून अशी प्रगती होईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, प्रखर पितृदोष असेल तर पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी एकादशीचं व्रत करावं. एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरिविष्णूंच्या सेवे उपासनेसोबत संक्षिप्त श्रीमद भागवताचं पारायण केल्याने देखील तुमचा प्रखरातील प्रखर पितृदोष जो आहे तो हळूहळू दूर व्हायला लागतो. पहा, पितृदोष नष्ट करण्यासाठी तशा अनेक खर्चिक सेवा सांगितल्या जातात, जसं की नारायण नागबळी असेल तर ही सेवा करण्यासाठी बराच खर्च येतो आणि प्रत्येकालाच ही सेवा करणं शक्य होईल असं नाही. त्यामुळे महिन्याला ज्या एकादशी येतात त्यावेळेस तुम्ही संक्षिप्त श्रीमद भागवताचं पारायण करून भगवान श्री हरी विष्णूंचे आशीर्वाद मिळवू शकता. यामुळे तुमचे पितृदोष नाहीसे होतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज आलेल्या इंदिरा एकादशीच्या दिवशी जर तुम्ही हे पारायण केलं तर तुमच्या अनेक अडचणी दूर होतील. कारण आयुष्यामध्ये अनेक अडचणींचा, समस्यांचा सामना आपल्याला करावा लागतो आणि बऱ्याचदा आपल्याला त्याचं कारणही कळत नाही. कारण बऱ्याचशा घरांमध्ये सगळं काही सुरळीत असतं, पैसाही मुबलक असतो, पण त्यांच्या घरामध्ये सुख, शांती, समाधान नसतं. घरामध्ये सतत वादविवाद, भांडण, कलह होतात. याशिवाय काही घरांमध्ये आर्थिक समस्या असतात ज्यामध्ये ते खूप कष्ट करतात, मेहनत करतात, तरी देखील त्यांच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही. घरामध्ये जोही पैसा येतो तो फार काळ टिकत नाही, यानं त्या कारणाने तो घराबाहेर निघून जातो.
मग त्यांच्या मागे लागलेली अनावश्यक खर्च असतील किंवा आजारपण असतील, आजारपण असतील तर मग घरामध्ये एखादी व्यक्ती आजारी पडते, ती बरी होत नाही की लगेचच दुसरी व्यक्ती आजारी पडते आणि या आजारी व्यक्तींच्या उपचारामध्येच घरामध्ये आलेला पैसा निघून जातो. कर्जबाजारीपणा वाढतो, कारण तुम्हाला तुमच्या गरजा भागवण्यासाठी वारंवार कर्ज घ्यावं लागतं. आता हे उपाय केल्यामुळे तुम्हाला कष्ट करण्याची गरज नाही असं नाही, कष्टासोबत मेहनतीसोबत तुम्हाला असलेले दोष दूर होते होतात, पैसे कमवण्याचे मार्ग तुम्हाला सापडतात, म्हणून हे उपाय करावेत. याशिवाय प्रखर पितृदोषामुळे तुमच्या घरामध्ये अनेक अडचणी येतात, ज्यामध्ये तुमच्या घरातील उपवर मुला-मुलींचे विवाहाचे योग जुळून येत नाहीत, तुमच्या लग्नाला अनेक वर्ष झाल्यानंतरही तुम्हाला संतान प्राप्ती होत नाही, यांना अशा अनेक समस्या पितृदोषाचं लक्षण असतात. त्यामुळेच आपल्याला एकादशीच्या दिवशी आज हा उपाय करायचा आहे. कारण घरात असलेली एखादी करती व्यक्ती असते, तिची विनाकारण चिडचिड होत असते, कारण कामानिमित्त बाहेर गेल्यानंतर तिथे असलेली नकारात्मक ऊर्जा त्यांच्यासोबत घरामध्ये प्रवेश करते, त्यामुळे घरातील सदस्यांवरती त्याचा परिणाम होतो. याशिवाय तुमच्या घरामध्ये नकारात्मकता असेल तर घरातली लहान मुलं चिडचिड करतात, व्यवस्थित खात पीत नाहीत, मुलं मोठी असतील तर त्यांचा अभ्यासामध्ये मन लागत नाही, ते घरातल्यांचं ऐकत नाहीत, हट्टीपणा करतात. घरात आजारी असलेल्या व्यक्तींची देखील चिडचिड होते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणाशीही कोणाचं पटत नाही. तर जी नकारात्मकता तुमच्या घरात आहे, तुम्हाला असलेले दोष आहेत ते संपूर्णपणे नष्ट व्हावेत यासाठी आजच्या दिवशी हा अतिशय साधा आणि प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. कारण एकादशीच्या दिवशी हे दोष दूर होण्यासाठी भगवान श्री हरी विष्णूंच्या सेवे उपासनेसोबत छोटे छोटे उपाय केल्यामुळे तुम्हाला त्याचे लाभ होतात. आणि ही एकादशी तर पितृपक्षात आलेली आहे, त्यामुळे पितृदोषापासूनही तुम्हाला या उपायामुळे मुक्ती मिळू शकते. तर पहा, हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी दिवे लागण्याची जी वेळ असते साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान, त्यावेळेस शक्य झाला तर तेव्हा करा किंवा तुम्ही संध्याकाळी साडेसहा पासून ते रात्री बारापर्यंत कधीही हा उपाय करू शकता. सांगितल्याप्रमाणे कुटुंबातील सर्व सदस्यांसाठी हा उपाय करायचा आहे, त्यामुळे घरातील प्रत्येक व्यक्ती घरात असावी. आता मुलं बाहेरगावी शिकायला असतील तर अशा वेळेस तुम्हाला हा उपाय कशा प्रकारे करता येईल हे देखील मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आता संध्याकाळी दिवे लागण्याच्या आधी घराची झाडझूड वगैरे करून घ्यायची, कारण दिवे लागणीनंतर आपण घराची स्वच्छता करत नाही. त्यानंतर आपल्याला उपाय करण्यासाठी हातपाय स्वच्छ धुवून घ्यायचे, देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप अगरबत्ती लावायची. आज एकादशी आहे तर एकादशीच्या दिवशी तुळशीच्या पूजनाला खूप महत्त्व आहे, त्यामुळे तुळशीसमोर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा, धूप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा उपाय ही अग्नीच्या साक्षीने होते, त्यामुळे दिवा प्रज्वलित केल्यानंतरच तुम्हाला या उपायाला सुरुवात करायची. हा उपाय तुम्ही देवघरासमोर बसून करू शकता किंवा तिथे जागा नसेल तर तुम्ही तुमच्या हॉलमध्ये करू शकता.
तर खाली तुम्हाला पाट किंवा आसन ठेवायचं आहे, कारण सेवा करत असताना ती जमिनीवरती बसून करू नये. असं केल्याने केलेली सेवा किंवा उपाय ज पृथ्वीला जाऊन मिसळत असते. म्हणूनच आसन घ्यायचं, त्यावरती प्रत्येक व्यक्तीला तुम्हाला एक एक करून बसवायचं आहे. तर छोट्या मुलापासून सुरुवात करा. तर ज्या व्यक्तीला तुम्ही आसनावरती बसवलेलं आहे त्याचं तोंड दक्षिणेकडे होणार नाही अशा पद्धतीने आसनावरती बसवायचं. त्यानंतर तुम्हाला या उपायासाठी ज्या वस्तू लागणार आहेत त्यातली सगळ्यात पहिली वस्तू जी तुम्हाला घ्यायची आहे ती म्हणजे काळे तीळ. बघा, पितृपक्षामध्ये काळ्या तिळांचं अतिशय महत्त्व आहे. पितृपक्षामध्ये काळे तिळाचे उपाय केल्याने तुम्हाला पितृदोषापासून मुक्ती मिळते. तुम्हाला असलेले दोष तर नाहीसेच होतात, पण यासोबतच तुमच्या आयुष्यातील नकारात्मकता दूर होते आणि घराची प्रगती व्हायला लागते. तर चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत आणि याशिवाय तुम्हाला चिमूटभर पिवळी मोहरी देखील घ्यायची आहे. पिवळ्या मोहरीचे अनेक तांत्रिक उपाय केले जातात आणि पितृपक्षामध्ये आलेल्या या इंदिरा एकादशीच्या दिवशी पिवळ्या मोहरीचा हा उपाय तुम्ही नक्कीच करू शकता. तर चिमूटभर पिवळी मोहरी तुम्हाला घ्यायची आहे. दोन्ही वस्तू तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये पकडायच्या आहेत आणि प्रत्येकाच्या डोक्यावरून डोक्यापासून ते पायापासून असं गोलाकार आकारामध्ये घड्याळाच्या काट्याच्या दिशेने या दोन वस्तू तुम्हाला सात वेळा उतरून घ्यायच्या आहेत. उपाय करत असताना कोणाशीही बोलायचं नाही आणि संपूर्ण एकाग्रचित्तेने इडापिडा विघ्न टळू देत अशी भावना मनामध्ये ठेवायची. तर पहिल्या व्यक्तीवरून ह्या दोन्ही वस्तू उतरून घेतल्यानंतर त्या एका प्लेटमध्ये तुम्हाला जमा करायच्या आहेत. अशाच प्रकारे घरातील प्रत्येक सदस्यावरून, घरातील कर्त्या व्यक्तीपासून ते अगदी लहान मुलापासून वयोवृद्धापर्यंत सगळ्यांवरून ह्या वस्तू तुम्हाला एक एक करून उतरून घ्यायच्या आहेत. त्यानंतर ह्या दोन्ही वस्तू तुम्हाला काय करायच्या आहेत, तर बघा, घराबाहेर तुम्हाला शक्य असेल तर तिथे तुम्हाला एक मातीची पंती ठेवायची आहे. तिथे शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या किचन बाल्कनीमध्ये जाऊ शकता. तिथे एक मातीची पंती ठेवायची, त्यामध्ये दोन भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि त्या प्रज्वलित करायच्या. त्या वड्या प्रज्वलित झाल्यानंतर या सर्व वस्तू ज्या आहेत त्या तुम्हाला कापरावरती टाकून द्यायच्या आहेत, जेणेकरून जी ही नकारात्मकता, जेही दोष आपल्या घरातील सदस्यांना असतील ते संपूर्णपणे नाहीसे होतील. बघा, आता तुमची मुलं जर बाहेरगावी राहत असतील तर अशा वेळेस तुम्ही तुमच्या मुलांना व्हिडिओ कॉल करू शकता आणि किंवा त्यांचा फोटो किंवा एखादी वस्तू तुमच्या घरामध्ये असतील तर फोटोवरून किंवा व्हिडिओ कॉलमध्ये तुम्ही ह्या दोन्ही वस्तू मुलांवरून उतरून घेऊ शकता. अशा प्रकारे हा उपाय केल्यामुळे त्यांना असलेले दोष, त्यांच्या भोवती असलेली नकारात्मकता संपूर्णपणे नष्ट होईल आणि त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हायला लागेल. आता ही जी रक्षा या यामध्ये तयार होईल त्या रक्षेचं तुम्हाला काय करायचंय, तर ही जी रक्षा आहे ती तुम्ही एखाद्या झाडाच्या मुळाशी टाकून देऊ शकता. पण घरात असलेल्या झाडांच्या मुळाशी नका टाकू, बाहेर शक्य असेल तर बाहेर टाका किंवा तुम्ही बाहेर एखादी डस्टबिन ठेवायची आहे आणि त्या डस्टबिनमध्ये तुम्हाला या सर्व वस्तू टाकून द्यायच्या आहेत, जेणेकरून सर्व दोष, नकारात्मकता बाहेर निघून जाईल आणि तुमच्या घराची प्रगती होईल.
याशिवाय जर पती पत्नीमध्ये मतभेद असतील तर झोपण्यापूर्वी तुम्हाला दोघांच्याही उशीखाली एक एक भीमसेनी कापराची वडी ठेवायची आहे आणि सकाळी उठल्यानंतर तुम्हाला ती वडी जी आहे ती तुम्हाला एखाद्या मातीच्या पंतीमध्ये जाळून टाकायची आहे. असं केल्याने तुमच्यामध्ये असलेले वादविवाद, भांडण संपुष्टात येतील आणि तुमच्यामध्ये एकोपा निर्माण होईल. असे हे दोन उपाय तुम्ही आजच्या तिथीला करू शकता. पितृदोष असतील तरी देखील अशा समस्या आयुष्यामध्ये उद्भवतात. तर चला याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथे सेंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. shreeswamisamarth.